रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा दीपक भाऊ आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए राष्ट्रीय नेते दीपक निकाळजे यांच्या नेतृत्वात तसेच सुनीता चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए महिला आघाडीत मोठ्या प्रमाणात जाहीर प्रवेश तसेच नियुक्ती करण्यात आली आहे. सर्व समाजातील महिलांनी आज पक्षामध्ये जाहीर प्रवेश करून नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रसंगी महिला मुंबई संघटक ज्योती यादव, मुंबई उपाध्यक्ष जयकुमार देवानंद आणि महिला तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही रिपब्लिकन पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे आणि महाराष्ट्र अध्यक्षा सुनीताताई चव्हाण त्यांच्या आदेशाने काम करतोय आणि पक्षाचं काम आम्ही असंच करत राहणार आहेत. अजून काही महिला आहेत आमच्याकडे, त्यांना आम्ही पदं देऊन आमच्या ह्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये, पूर्ण मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आमची पूर्ण तयारी आहे काम करण्याची आणि बांधणी करण्याची. तरी आज काही हे पदं आम्ही महिलांना दिलेले आहेत, तर त्या महिला अशा कार्यरत आहेत की प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या लोकांशी संपर्क करून पक्ष वाढवायचं काम करत्यात. तरी त्यांना त्या पदाच्या ह्याच्या अनुषंगाने त्यांना मी शुभेच्छा देते.
मी वैशाली जोगदंड जगताप, मुंबई राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे, राष्ट्रीय महाराष्ट्र सचिव सुनीताताई चव्हाण, त्यांच्या आज्ञानुसारच आम्ही कामं करत आहोत. आणि आत्ता ज्या महिलांची नियुक्ती झालेली आहे त्यांच्यासाठी मी शुभेच्छा देते. जास्तीत जास्त महिला उतरवण्याचं आपलं कार्य चालूच आहे आणि प्रयत्नही करतोय आणि ताईंच्या म्हणण्यानुसार आणि भाऊंच्या म्हणण्यानुसार आपण काम करणारच आहोत आणि पक्षवाढीसाठी आपल्याला जे काही कामं जोमाने करता येईल तेवढी कामं आपण करू.
पहिले तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए आंबेडकर, आमचे माननीय दीपक भाऊ निकाळजे, महाराष्ट्र अध्यक्ष माननीय सुनीताताई चव्हाण यांचं मी सगळ्यांचं पहिली गोष्ट तर आदर मानते. आणि आता जे महिला आमचे नियुक्ती झालेले आहेत जिल्ह्यावरती, मुंबईवरती आणि अजून मोठ्या संख्येने आम्ही नियुक्ती करणार आहोत. आणि आमचा जे महिला गट आहे, तालुका वॉर्ड अध्यक्ष आणि जे काही आहे तो भरपूर संख्येने आम्ही महिला वाढवणार आहोत आम्ही. आणि तेवढ्याच जोमाने आता नगरसेवकचे आम्ही खासदारकी आणि आमदारकीच्या ह्याच्यामध्ये आम्ही खूप जोमाने आमच्या सगळ्या महिलांनी खूप छानपैकी काम केलेलं आहे. आणि ह्यावेळी नगरसेवकच्या ह्याच्यामध्ये पण आमच्या महिला खूप जोमाने काम करणार आहोत. आणि आमच्या अजूनही खूप महिला आमच्या पक्षामध्ये जोडल्या जाणार आहेत.